मालदा देवमोगरा रस्त्यावर भीषण अपघात, प्रवासी वाहन झाडाला धडकले, पाच जण जखमी. नमस्कार. तळोदा तालुक्यातील मालदा देवमोगरा रस्त्यावर रविवारी दुपारी एक प्रवासी वाहन झाडाला धडकून भीषण अपघात घडला. एम एच अठरा एन बासष्ट पंच्याहत्तर क्रमांकाचे हे वाहन देवमोगरा मार्गावरून जात असताना चालकाच्या वाहनावरील ताबा सुटला आणि वाहन रस्त्याच्या खाली असलेल्या चारीत जाऊन झाडावर आदळले. या अपघातात पाच प्रवासी गंभीर जखमी झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. घटनास्थळी अपघाताची माहिती मिळताच तळोदा येथून एकशे आठ क्रमांकाची रुग्णवाहिका तातडीने पोहोचली. रुग्णवाहिकेचे चालक राज परदेशी यांनी प्रसंगावधान राखत जखमींना तात्काळ तळोदा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. डॉक्टर विजय पाटील यांनी सर्व जखमींवर प्राथमिक उपचार केले. जखमींमध्ये सुरजा वळवी वय पन्नास, योगिता राहसे वय एकोणावीस, सेवल्या पटेल वय पन्नास, अमिषा पटेल वय पस्तीस, बबन वळवी वय पस्तीस यांचा समावेश आहे. अपघात इतका जोरदार होता की वाहनाचा समोरचा भाग पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. प्रवासी आतमध्ये अडकले तरी स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतीला धाव घेतल्यामुळे जखमींना बाहेर काढून रुग्णालयात दाखल करता आले. मदतीसाठी गोपी पावरा, भगतसिंग खर्डे, ईश्वर खर्डे, कांतीलाल वळवी, हरीश खर्डे आणि रवींद्र खर्डे यांनी मोलाची भूमिका बजावली. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाने अपघाताच्या कारणाची चौकशी सुरू केली असून चालकाच्या निष्काळजीपणाचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्यामुळे ही बाब दिलासादायक ठरली आहे.